Welcome back to my channel. आज आहे रोहिणीचा birthday आणि इथं बघू शकताय तुम्ही, रोहिणी रडते आणि ते पण फक्त माझ्यामुळे ती रडले. मला तसं तिला रडवायचं माझं इंटेन्शन नव्हतं. का रडली ते पाहायचं असेल तर व्हिडिओ आपला शेवटपर्यंत पहा.
सरप्राईज द्यायला गेले पण माझं सरप्राईज झाले.
ओहो, किती भारी झालंय ग.
बघ की शिजला, वास कसला भारी यायला लागलाय ना.
वास पण छान यायला लागलाय, कलर पण छान आहे.
हो,
शिजलंय का बघ, स्वच्छ निघाले ना.
स्वच्छ आहे, काहीच नाही का ती साईडनं सुटायला लागलंय की.
हा, शिजलंय. हा, सुटायला लागले, मस्त झालं.
मला वाटायचं सरप्राईज द्यायला जायचे, पैसा काही नाही.
मग <laughs> मग काय.
एक तर तू झोपायला जायना.
<laughs> ओहो, फुगलाय मस्त.
फुगलाय मस्त. हा, केला एक बंद. आता आता तू म्हणते तसं झालंय बघायची.
आता माझ्यासाठी बनवली, मलाच जमले का ना बारापर्यंत. आता उरली सुरली झोप बी जायची.
उरली सुरली झोप. हा मग काय, एवढा वेळ झाला म्हणलं हिला न माहित होता गपचूप केक बनवायचा होता, ही काय झोपायलाच जायना.
मग काय, झोप आली पण मला झोपच येईना.
आता पण झोपलेली उठून आले, गपचूप खरंच काय भानगडच राहिली रे. तुझ्या साडीवर मॅच केलाय.
मग काय, लय मस्त झालं.
मी म्हणलं होतं का नाही कोणाष्टा, ट्राय तर करून बघू.
हा, छान झालं.
झालंय, शिजलंय पण हा व्यवस्थित, कडा सुटलंय तर.
खाली काढून ठेव. वास तर किती छान यायला. वेलदोडे घातले काय?
हा, मी म्हणलं कुठला इसेन्स वगैरे कुठला घालायला नको म्हणलं, जसं आहे तसं नॅचरल करू.
हा, वेलदोड्याचं मस्त वास.
रव्याचा होता ना त्याच्यामुळं, म्हणून मी म्हणलं काय काय घालते काय करते विचारायचं नाही.
हा, वेलचीचा वास. हा.
सक्सेस झाला तर मग सांगते काय काय घातलं होतं. दीपादाईंचं काम चालू आहे तिकडं. धरा, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much,
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
thank you so much,
आयुष्य
आयुष मामाला हॅपी बर्थडे म्हण. आयुषनं मगाशीच म्हणलंय, आयुष मगाशीच म्हणलाय.
thank you,
हा जा, आईच्या हातात हात देऊन म्हण.
thank you,
ओ हॅपी birthday.
काय म्हणलं रे? काय म्हणलं?
thank you.
होय बोलल्या, काय म्हणलं?
नाही काय झालं माहिती आहे का, व्हिडिओ असा चालू ठेवला पण तिथं ऑन करायचं विसरली होती मी. मोकळाच कॅमेरा चालू होता. करायचा केक कुठं बसायचं?
तिकडे
इकडं बस.
खाली बसती नाही,
का खुर्ची नाही बसत? झोपेत उठलंय म्हणून खुर्ची आणू म्हणतोय तो.
खुर्ची नको, खालीच बसू आई. ये.
ह्याला
फुकाई पहिला.
हा, फुगा. Happy birthday
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you dear Rohini.
happy birthday happy birthday to you. Okay, बरं लागला अजून.
अरे कसला आयुष फुका.
काय मम्माला, मम्माला चारा, मम्माला, मम्माला चारा. ओहो, बघू इकडे द्या माझ्याकडे. आणि रात्री बारा वाजताच आम्ही सेलिब्रेशन चालू केलं. आत्ती मामा झोपले होते, तर म्हटलं नको त्यांना उठवायला. बनवला होता केक तर आमचा आम्हीच कट केला आणि म्हटलं चला सकाळी दुसरा केक आणायचा होता, तर म्हटलं सकाळी परत सगळ्यांसोबत सेलिब्रेट करूच. तर इथं बघा मुलांची खूप जास्त लुडबुड वगैरे चालू आहे आणि व्लॉग आपला मोठा होत आहे, पण नक्की शेवटपर्यंत पहा बरं का, कारण खूप इंटरेस्टिंग असणार आहे. रोहिणीसाठी मला जे काही वाटतं ते मी स्टेटसला ठेवलं होतं आणि ते तिनं वाचताना मी व्लॉग घेणार आहे आणि तुम्हाला दिसतीलच तिच्या फिलिंग्स काय आहेत ते, कशा असणार आहेत त्या. <laughs> त्याच्यामुळे आपला व्लॉग अगदी शेवटपर्यंत पाहत राहा आणि कसा वाटतो ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मलाही असं वाटतं तुम्हाला पण हा व्हिडिओ खूप आवडेल, हां तर प्लीज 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 शेवटपर्यंत पहा. तर आता आम्ही मस्त असा केक खाऊन घेतो, एन्जॉय करतो <laughs> आणि मग सकाळी तुम्हाला जॉईन करतो. मी मगाशी खूप घाई होती आणि केक जेव्हा मी थंड व्हायला ठेवला तेव्हा मला तुम्हाला दाखवायचं विसरूनच गेले मी. तर इथं बघू शकताय तुम्ही किती असा स्पंज मस्त बनलेला आहे बघा. आणि हे बघा मी जवळून दाखवते, हे बघा कट करून एवढाच राहिला होता, तर म्हटलं तेवढा तरी तुम्हाला दाखवूया. <laughs> रात्री बारा वाजता केले ना सेलिब्रेशन, सो एवढाच राहिलेला आहे. आ, तिला गाणी लावायची होती, आयुष कार्टून बघायचं आहे
हा होय दिद्या, तूच म्हणली चिंचान लावायचंय मग अशी.
असता. आईच्या बड्डेला केक आणायचा मोठा. <laughs> बघ, मी म्हणलं रोहिणीचं बड्डेचं स्टेटस ठेवलं होतं ना, मग मला असं वाटत होतं मी तिला तर स- नेहमी वाटतं समोर पाहिजे बोलायला, आता समोर आहे तर मला बोलायचं काय धाडस व्हायचं नाही म्हणलं, म्हणून म्हणलं स्टेटस बघ. <laughs> तर रोहिणीची अशी इच्छा होती व्हिडिओ घ्यायला नको. <laughs> आणि इथं बघू शकताय रोहिणी किती इमोशनल व्हायला लागले बघा. तुम्हाला ते वाचून दाखवेलच काय आहे ते. बक्कीवर बक्की इकडं. अगं बघ तरी. तसं काय मला काय तुला रडवाय बिडवायचं नव्हतं.
Love you to.
मला असं वाटत होतं म्हणलं मी तुला बोलायला येईल तर तुझ्या पहिले मीच रडल.
मग काय birthday शिवाय एकमेकींना काय सांगायचं एकमेकींच्या मनातलं.
हा, होय की, बरोबर आहे.
मग मग काय birthday इथं व्हावा म्हणून माझी स्पेशल इच्छा होती ना, तुला स्पेशल फील व्हायला पाहिजे का नाही मग?
हम्म, मग हा मग काय.
एकटीच हसते दिदा बघ की आई रडायला लागली तर
त्याच्या मामान रडवली मला.
आईला झाले नो वर्ड्स.
हा मग काय, आता काय बोलू तुला.
आ ती मागे रुसून बसली. हा दिदा पहिल्यांदा असं झालं मी रात्री बड्डेला बाराला बाराला डॉट तुझं स्टेटस ठेवलं नाही, सकाळी ठेवलं सगळ्यात लेट.
हा मग काय, आणि
तू म्हणली तसं सगळ्यात लेट पण सरळ थेट.
थेट मग काय, म्हणून निबंध लिहिला तो एवढा मोठा इमोशनल मला.
तूच म्हणली आवडत निबंध लिहून झाला असतो.
नको एवढा त्याला तुम्हाला इमोशनल केला.
आ?
लव्ह लेटर सुद्धा नवरा दिलं एवढं इमोशनल वाचलं नाही तेवढं वाचलंय. माझ्या लडक्या जाऊबाईला वाढदिवसाच्या आभाळभरून शुभेच्छा. Thank you so much.
हम्म. हा.
माझ्या बाबतीत घडणारी सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे तू आहे. Same here. हा, माझ्या बाबतीत पण तसंच आहे. आणि तू माझी जावच नाही यापेक्षा जास्त चांगली माझी बेस्ट फ्रेंड आहे आणि माझ्यासाठी तू माझी मम्मी सारखी आहे. मला सांभाळून घेणार आहे, मोठी आहे ना, सांभाळून घेते मला नेहमी.
आता मला रडवू नको.
हा बरोबर आहे ना. मग मला चुकलं तर सांगते ना, मला असं नाही तसं नाही.
हा
मला मला आपलं इगो येईल असं बी सांगत नाही, ही सांगते मला असं पण नाही वाटत बाबा, मला हक्कानं सांगितल्यासारखं वाटतं ना.
जा. हा.
म्हणून तू मम्मी आणि भैया मोठे दीर आहे पण माझ्यासाठी पप्पा असल्यासारखे. हा, आणि तुझं कायम माझ्यासोबत असणं, प्रत्येक गोष्टीत मला सपोर्ट करणं, तुझं मला जीव लावणं आणि प्रत्येक गोष्ट हक्कानं करणं. आणि सेम तुझंच, प्रत्येक गोष्टीत मला सपोर्ट करणं आणि तुझं मला जीव लावणं, प्रत्येक गोष्ट हक्कानं करणं.
हम्म.
तुला सपोर्ट करणं म्हणजे तुझ्यामध्ये ती क्वालिटी आहे. आणि असं वाटतं तुला फक्त नाही का बॉक्सच्या बाहेर काढायचं आहे, पण तू टॅलेंटेड आहे.
<laughs> हा हा हा. नाही नाही असं काय नाही.
नाही म्हणजे आहे असं कळतं ना मग तुझ्यात आहे ती फक्त आणि ती वेस्ट जात नाही, म्हणून मी आपली सांगत असते तुला तू ये, हे कर तुला येईल, ते कर तुला येईल म्हणून.
<laughs> हम्म हम्म हम्म.
आणि सगळ्यात महत्त्वाचं मा माझ्याकडून तू केलेल्या जास्तीच्या अपेक्षा.
<laughs>
हा, कारण मला असं वाटतं एखादी अवघड रांगोळी आहे मला वाटतं तू नक्की काढशील किंवा एखादी मेहंदी काढायची तर
हा हा हा. हा पण ती अ, तुला वाटतं तसं, पण मला लय प्रेशर असतं. असं वाटतं बाबा हिने एवढी मोठी अपेक्षा ठेवली, मी त्या अपेक्षेवर उतरायला तर पाहिजे ना, असं वाटतं.
हा, पण माणूस त्या लेवलला जाऊन विचार करतोय ना पुढच्याने.
विचार करत.
हा, पण मला असं वाटतं की ती हा तू करू शकते, एवढं करू शकते म्हणजे तेवढं करू शकते.
हा. हम्म हम्म हम्म.
तर ब्लाऊज मध्ये डिझायनर ब्लाऊज, आता तू किती भारी भारी ब्लाऊज शिवते असं, म्हणून मी जास्तीची अपेक्षा ठेवते तुझ्याकडनं.
बर. हा.
आणि म्हणजे जबरदस्तीने मला एखादी गोष्ट नवीन करायला लावणं. <laughs> बरोबर आहे.
<laughs>
मग काय. आणि एवढी तू नाही का एज्युकेटेड, जॉब बीब लागलेली, मग आता घरी आपल्या इथं कसं एन्व्हायरमेंट आहे जॉबचं.
हम्म हम्म हम्म.
आता तू युट्यूब चालू केलं, काय तर आउट ऑफ the box केलं ना असं तू करू शकते ते.
युट्यूबला पण मला युट्यूबला पण मला तूच म्हणायची, एकदा ह्या चार भिंतीच्या बाहेर पडताय तू पड.
<laughs> पड हा, आणि फायनली ते पडलं.
<laughs> हा.
हा, आणि थोडं तुला बूस्ट केलं तर किती बाहेर पडलं. आता युट्यूब आपलं चॅनल किती ग्रो करायला लागलं.
हा.
ताई तू हे करू शकते तेवढं तुझं बोलणं मला कायम कायम काय काय खूप, हा मला काय काय करायला लावतंय हे तुला तुलाही माहिती आहे.
खूप काय काय करायला होतं. <laughs> माहितीये.
हा बरोबर.
हा हा.
असं.
म्हणजे नाही का कधी कधी तू म्हणते अं, तिथनं मला सांगते फोनवर की नाही नाही ह्या साडीवरचा ब्लाऊज असा शिव, असं करू.
<laughs>
मला लय टेन्शन आलेलं असतं, असं वाटतं मी कसा शिव. <laughs> पुन्हा वाटतं तर तू म्हणले तू एवढा विश्वास दाखवला मी शिवायला तर पाहिजे ना, असं होतं.
बरोबर.
मी अशा लय गोष्टी असते त्या की ज्या न केलेलं सुद्धा मला तुझ्यामुळे करायला लागले तर.
हा बरोबर. हा बरोबर. पण तुला कळलं ना ते तुला जमते, म्हणजे मला विश्वास असतो तुझ्यावर, तू करू शकते किती अवघड.
हा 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 हा. तुझा विश्वास म्हणजे मला <laughs> लय भागात पडतो.
आणि पुढं हा म्हणजे मी सांगितलेलं असतं ना तू शंभर टक्के करते, होतंयच ते सगळं.
हम्म हम्म
असं. अशा माझ्या लाडक्या जाऊबाईला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. Thank you so much.
हम्म.
<laughs>
आणि एक ह्याच्यात मला सगळं स्टेटसमध्ये लिहायचं होतं, पण मला तेवढं पुरत नव्हतं, तिथले वर्ड्स संपले.
अच्छा.
ते त्यांचं किती असतं ना, एवढं एवढे अक्षर असतात वगैरे ते टायपिंगचं, तर तेवढं संपलं.
हा संपलं. हा
म्हणून म्हणलं पुढच्या ह्याच्यावर लिहायला, म्हणून परत दुसरा एक फोटो घेतला.
मग काय, बघ व्हॉट्सअपवाल्यांचा मेल येईल मला. <laughs> इतकं स्टेटस लिहिले म्हणून.
<laughs> होय की. ए थांब, असता आले तर असू दे असू दे.
बर बर. हा, कोण म्हणतं बहीणच सगळ्यात जास्त जीव लावते, जाऊ सुद्धा बहिणीपेक्षा जास्त जीव लावते.
हा
आणि ह्याच्यामध्ये गिव्ह अँड टेक असते, म्हणजे पुढचं प्रेम लावते म्हणून आपण पण प्रेम लावतो.
हा. आपण प्रेम लावतो. होय होय होय.
त्यामुळे तू पण तेवढीच कारणीभूत आहे या गोष्टीसाठी जीव लावायला.
अ, हा नाही तसं नाही, पण आपल्याला वाटतं ना की बाबा नाही माझी बहीण आहे ना तर मला सगळ्यात जास्त तीच जीव लावते किंवा तीच माझ्यावर जीव लावू शकते, असं आपण म्हणतो ना, जावा भावा कोण कोणाचं नसतं.
<laughs> हा हा हा. हा कोण कोण नसतं. हा तसं, हा तसं काय नसतं.
पण मला असं वाटतं तसं काय नसतं. <laughs> आपल्यावर पण लई डिपेंड राहतं ना, आपण जसं देतो तसं मिळतं आपल्याला रिटर्न.
हा मिळतं बरोबर.
हा.
हा, आणि तू जर मला नीट समजून घेतलं नसतं तर अं, कदाचित मी प्रेम नसती करू शकली तुझ्यावर.
हा.
पण <laughs> तू पण तेवढा जीव लावती मला, त्याच्यामुळं मी पण माझ्या <laughs> हा जशी तू आणि नेहमी मला या बहीण आहे ना, जशी तू
हा. आता मला तू रडवायला लागली बरं का. हा. हम्म. हा नाही मी म्हणलं अं, कोण म्हणतं बहीणच आपल्याला सगळ्यात जास्त जीव लावते, तर जाऊ सुद्धा आपल्याला सगळ्यात जास्त जीव लावते जशी तू.
लावते जशी, हा तर हा बरोबर.
हा आणि तिथनं पुढं मग
हा, आणि नेहमी मला या गोष्टीची कमी वाटायची की मला बहीण नाही, पण तू माझ्या आयुष्यात येण्यानं ती कमी पण भरून काढली.
माझी ती पण कमी भरून निघाली. हा हा
हा बरोबर. मला पण घरात मीच मोठी आहे ना इकडं, माझ्यापेक्षा मोठी कोण तर नाही मला वाटतं.
हा.
मोठी बहीण आहे आपल्याला विचारायला, ती सगळं सांगते, ड्रेसिंग सेन्स कसा आहे, हेअरस्टाईल सांगते, पुन्हा लाईफमध्ये काय म्हणजे नाही का कधी कन्फ्युजन असेल तर आपल्याला मार्ग सांगते, असं नाही असं, म्हणजे सगळं डिसिजन मेकिंग शिकवते.
हा हा हा. हम्म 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 हम्म.
तशी तू आहेस माझ्या लाईफमध्ये पण.
हा हा हा. म्हणून मला असं वाटतं कधी कधी म्हणजे नाही आता तर जर खरोखर मला बहीण असती, म सख्खी बहीण वगैरे असं, तरी मला असं वाटतं तुझ्यापेक्षा वेगळा काय जीव तिनं मला लावला असता असं.
अं, हा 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 बरोबर.
म्हणजे नाही का आपलं माहेरची माणसं माहेरचं म्हणजे ते आपलं एक प्रेम असतं ना, आपल्याला वाटतं तसं.
हा
पण असं वाटतं सासरी पण आपण जसं राहतो तसं आपल्याला भेटतं ना, मग असं वाटतं तिकडची एवढी माया करणारी पण इथं असतात माणसं असं.
हा बरोबर. तसं आपलं हा बरोबर. हा
म्हणून मी तुला आठवते का, मी तुला तेव्हा पण म्हणलं होतं बघ, आपण माहेरनं जेव्हा सासरी येतो तर आपल्या माहेरची सगळी रडते ती बाबा मुलगी चालली म्हणून.
हा रडते
पण सासरनं जेव्हा माहेरला निघालेलो असतो तेव्हा सासरची माणसं रडणारी लागते ती.
रडते. हा होय होय, होत होत.
<laughs> आपल्यात तसं होतं म्हणजे होतंच. तो चाललेला असो किंवा मी चाललेला असो, कोण मी आत्ती निघाला तर त्या दिवशी तर मला रडू येत होतं, आत्ती चालले तर म्हणून.
आते
<laughs> हा.
हा बरोबर. आणि अं, हा मला बहीण असती तर तुझ्यापेक्षा वेगळं काही प्रेम केलं असतं तिनं.
हम्म.
तुझ्यासारखी जबाब असल्यावरती बहिणीची सुद्धा गरज भासत नाही. Always love you.
हा
हा मला पण मला वाटायचं मी मोठी आहे घरात, पण आता मला वाटतं की मला हा तू आहे.
हा हा.
म्हणजे एखादी गोष्ट मी कन्फ्युजन मध्ये असेल तुला मी विचारलं, मी बिनधास्त डोळे झाकून तुझ्यावर विश्वास ठेवू शकते, कारण तू माझ्या भल्याचंच सांगशील, म्हणजे एवढा माझा विश्वास असतो ना आपला मोठी बहीण असते तर.
हम्म हम्म हम्म. आणि मलाही तसं होतं काय आता एखादी आपण कसं म्हणतो ना, एखादी गोष्ट येईना किंवा जमना तर आपण म्हणतो जाऊ दे मी कशाला विचारू, असं युगो आणतो ना.
हम्म. हा हा इगो.
तसं आपल्यात तसं नसतं ना, म्हणजे नाही मला काय असलं म्हणजे एखादी गोष्ट तुझ्या परस्पर जाऊन मला करू वाटत नाही अजिबात.
हा तरी हा नाही कर.
<laughs> हा, म्हणजे काय पण असू दे, ऍटलिस्ट म्हणजे दिदूचा कट मारण्यापासून असू दे.
हा हा बरोबर.
<laughs> मग मला असं वाटतं आता ह्यांनी कधी कधी म्हणले डायरेक्ट आपण असंच करू, मी म्हणते नाही थांबा जरा मला रोहिणीला बोलू द्या. <laughs> मग असं वाटतं दोघींच्या विचारानं काय पण असू दे ते असं.
हा बरोबर. विचार हा बरोबर.
हा.
आणि मग असं मला पण मोठी बहीण असल्यासारखं फील येतं. तू आई, मोठी बहीण आईसारखी असते ना, तसं वाटते सासरी इथं दोन आहेत, एक आत्या आणि एक तू.
हा. अ, <laughs>
नाही, तू तू आणि भैया मला मम्मी पप्पा सारखं वाटतं, तर आत्या आणि मामा आजी आजोबा वाटते.
हा. <laughs> होय की. आणि माझ्यासाठी तर मला असं झालं, माझ्यासाठी तर घरातली सगळी माझी पिल्लं जायची, लहानांपासून मोठ्यांपर्यंत.
हा ते पण लय जीव लावतात. पिल्लू जाई आणि त्यात मी एक मी एक लुडू बुडू तुझ्या सोबत असते सारखं.
हा हा. मग काय ती पिल्लू तू ह्यांनी सगळे सारखीच आहे ती.
सगळे सारखेच आहे ते. हा हा ती सिन्सिअर पिल्लू आहे.
दीपक दाजीचाच काय त्रास नसतो तेवढा. हा, ते सिन्सिअर आहेत.
आपलं आपलं काम करायचं आणि बाजूला व्हायचं.
बाजूला व्हायचं, हा तेवढं आहे.
हा असं. बाकी मग thank you so much.
Love you. पण अ, मला असं वाटलं यूट्यूबला नाही का तुम्हाला सगळ्या ऑडियन्सला सांगायचं म्हणजे मला भारी वाटेल, ही रोहिणी आहे ना हिच्या मनातलं कधीच बोलत नाही. हा, कधी म्हणजे कधीच नाही बोलणार. हा, आता आपल्यापाशी नाही, आपल्या तोंडावर तर कधीच नाही बोलणार. मागं मस्त लय कौतुक करेल सगळ्यांपाशी, बाबा ही असं आहे ती तसं आहे नाही का? पण आपल्या तोंडावर सांगायचं त्याला काही धाडस होत नाही. पण आता आता थोडी धाडस करायला लागली, आता बोलली का नाही बघा बरं.
हा हा युट्यूबमुळे हा मला व्यक्त करायला येत नाही माझ्या भावना.
हा. व्यक्त करायला येत नाही. हा, आणि मला नेहमी तसं वाटायचं की काय पण असू दे, पण माणसाला व्यक्त करता आलं पाहिजे. आनंद असू दे, दुःख असू दे, काय पण असू दे, बोललं पाहिजे.
आलं पाहिजे. हम्म.
बोलल्याशिवाय दुसऱ्याला समजत नाही ना तसं.
हा बरोबर, तसं मला व्यक्त करायला येत नाही.
हा,
<laughs> चांगलं पण येत नाही, वाईट पण येत नाही.
आणि इकडं मला निबंधच लिहायला येतोय.
<laughs>
मग काय, मगाशी तू म्हणली एवढ्या वेळात निबंध लिहून झाला असता.
हा मग काय.
हा वो बर बर, आले आले. परत एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुझी सगळी स्वप्न तू पाहिलेली काय असतील ती
हा. <laughs>
उंच उंच शिखरापर्यंत पोहोच, उंच उंच भरारी घे. हा, आणि दीर्घायुष्य लाभो, सगळ्यात महत्वाचं.
हो हो, thank you thank you. हो हो हो.
असंच हसत खेळत राहा कायमची गुलाबाच्या खळीसारखी.
<laughs>
हा.
आणि आज सेलिब्रेशन वगैरे आज असणार आहे, तर बघूया आता कसं कसं होतंय, तेही तुमच्यासोबत शेअर करेनच. तर तुम्ही सांगा तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ते, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.